अध्यक्ष महोदय, 29 जूनला माझ्या यावल रावेर तालुक्यांमध्ये, म्हणजे माझ्या विधानसभा क्षेत्रात दोन तालुके येतात, यावल आणि रावेर.
शेवट तुम्ही शेवट शेवट शेवटची संधी तुम्हाला.
या यावल रावेर तालुक्यामध्ये केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे वादळामुळे.
अजून दोन दोन
साधारणतः 1200 शेतकऱ्यांचं अंदाजे 900 हेक्टरपर्यंत केळीचं नुकसान झालेलं आहे.
मी खाली उचलतो. कोणाला जे नाव
आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे अध्यक्ष महोदय की याच्यामध्ये नुकसान भरपाई जी दिली जाते त्या देण्यामध्ये अत्यंत डिले होतोय.
त्यांना बोलवलं मी आता.
साधारणतः दीड दीड दोन दोन वर्ष या डिले असतो.
नाही नाही, 2 मिनिटं थांबा, सांगतो.
एक उदाहरण मी आपल्याला देतो अध्यक्ष महोदय की जून जुलै 2023मध्ये आमच्याकडे नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि त्याचं नुकसान भरपाईचं जे पत्र होतं, नुकसान भरपाईचा जो कम्युनिकेशन झालं स्थानिक तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्यांकडून, ते झालं साधारणतः मार्च 2024ला.
शेवट तुम्हाला एक जणाला एक, दोघांपैकी एक कोण स्पेसिफिक प्रश्न घ्या, स्पेसिफिक प्रश्न घ्या.
हां अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एकच आहे की हा जो डिले होतो याच्यामध्ये शासनाला नुकसान भरपाई द्यायची असते, परंतु टेक्निकल जे प्रॉब्लेम्स आहेत ते